भेटले का आंबे जान्हवी?
हा, इकडे एक पडले मम्मा.
घे. तर आता पाला काढू दे. असे आमचे आंबे आता फक्त ह्या झाडाचे अजून राहिले, पण तिथं मोठा मऊ बसलाय, त्याच्यामुळे तिथं कोण जाईना झाले. कसं वाटतंय तुमच्या झाडाचे आंबे काढून?
छान छान, हो
मस्त वाटतंय.
यू आता एवढे
मस्त वाटत.
आता दरवर्षी
मग
सगळे आंबे आहे ना, आम्ही झाड घेऊन
ये म्हणा आंबे काढायला होय?
हा.
मग माझ्याबद्दल काहीतरी बोल.
जाणार तुझं. मी नाही दिलं.
काय नाही, लय मस्त आंबे काढू लागले. असं दरवर्षी ये नाही न्यायला येत जावा.
म्हणजे असं
पण जेवढा जेवढा आंबा आम्ही काढणार तेवढा आम्ही घेऊन जाणार.
आम्हाला भेटलं की थोडं दोन चार तर विचार.
नाही तो पहिलं
तुम्ही पाच जण आहे सर, तुम्हाला पाच आंबा ठेवलं जातील, बाकीचं आम्ही घेऊन जाणार, कारण का सगळं आम्ही उतरवतो.
शिवाजी महाराजांचं.
बरं न्या.
आम्ही सगळं नाही. अजून बघा भरपूर आता आंबे काढायचे. आमच्या धनी वर चढलेत.
सिस्टम.
धनी,
हा
ओ धनी,
काय?
जान्हवी नाही धनी. निघते ते का आंबा?
घरात तेवढं पाहिजे. इकडे हे मोठं घेतो का?
का बोलू कोणाला अजून?
हा कुठं?
मोठं घेतो इकडे इकडे घालायचं ती वाला इकडे.
तिथं आहे तो.
आरती मावा आहे.
मग
मग ठेवले ते आहे ती.
हो म्हणतो का मोहोळ म्हणते ती त्यांना.
मग हे कुठं घ्यायचंय?
मऊ पण म्हणते ती, मवाळ पण म्हणते ती, मधाचं पोळं पण म्हणते ती.
त्या साईडला घे नाही, वरती सगळे पडतील ना खाली.
प्रत्येक भागात वेगळी वेगळी पद्धत. होय की नाही रे हिरो?
कुठं
हो, ही सगळं ह्या साईडला घे. त्या कोपऱ्यात तिथं ते उभा राहतील साडी.
कुठं घेऊ? इथं तळवट इथं घेऊ का?
हा इथं, हा ते सगळं वाढ. हा तळवटच घेते.
मग साडी घेऊन उभं राहतो ना आम्ही.
अरे होणार का तेवढं? तुम्ही वर उभा राहा. तुमचे आहे ना, माझं काय नाही, खाली पडेल तर आंब आंब खाली खराब होते.
मम्मा हे तोड.
तिकडल्या बाजूला एक.
गप्पा माय.
बांधले बापू, आंबे काढतोय.
दे सर एक मिनिट, दे सर एक मिनिट.
काढ लागला का तिने बी आंब्याला
हो हो.
कसंच काढायचं.
धरतो धर की तळवट, हे कुठं धरती?
<laughs>
बघ माझं बायको किती भोळी आहे.
काय?
आंबा उचलते का नाही तू?
हो.
तुला आंबा उचलायला लय आनंद वाटतो. तुला तर शापर तोडायला आनंद वाटतो.